नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज रात्री आहे आपली पावसाळ्यामधली चिकन पार्टी. चिकन पार्टी तर आमच्याकडे काय चालूच असतात, ते काही विशेष नाही. चल तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपला कांदा वगैरे मस्त चिरून झाला आहे आणि तिकडे रोहित आणि रोशन चिकनला चिकन मसाला लावत आहेत मस्तपैकी लाल लाल करले भारी. कांदा वगैरे मस्त चिरून घेतला आहे अण्णाने.
कसा लोट बाबा?
कांदा हे भांडा.
झाला का रे?
बस झालं ना?
बघा. गप.
आणि इकडे रोशनची आई तांदूळ पकडत आहेत, तांदूळ साफ करत आहेत, म्हणजे कोणती घाण वगैरे तांदळात नाही ना ते बघत आहे.
रुपया काय कापतो कांदा.
तो प्रोफेशनल कुक आहे.
रुपयाचा ऑर्डर झाला बघ. कुक नाही लिवायला ऑर्डर ऑर्डर घ्या.
ऑर्डर घ्यायला लिवाय नो.
आणि हा नैतिक आमचा कोथिंबीर साफ करत आहे. त्याला दुसरं कोणतंही काम जमत नाही, फक्त कोथिंबीर साफ करतो. नीट करते कोथिंबीर साफ, घाण वगैरे असली तर बघ.
आणि हा आपला चिकन, त्याच्यामध्ये पण जरा साफ वगैरे करून घेतला आहे. आणि आता पण चिकन चांगल्या प्रकारे आणि तिकडे अण्णा एकटेच गावठी कोंबडी कापत आहेत, कारण ते दुसरं कोणतंही चिकन खात नाही गावठी कोंबडीशिवाय. आणि आता आपण चिकनला मसाले वगैरे लावून घेऊया. पहिले दही टाकून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा चिकन. दह्यामुळे चिकन थोडा पाणी सुटतं चिकनाला. मिक्स करून पूर्ण घ्यायचं. आणि त्याच्यानंतर चिकन 65 हा मसाला मिक्स करून घ्यायचा, त्याच्यामुळे चिकनला कलर येऊन जातो. बघा आपला चिकन लाल लाल झाला आहे. त्याच्यात आला लसूण पेस्ट पण मिक्स करून घ्यायची. आणि आता आपला ना चिकन शिजवत आहेत. ते सर्वात मोठे कुक आहेत, जे त्यांच्या हातातले जे पदार्थ खातो ते खूप भारी बनवतात. आता तेल टाकलं आहे, कढीपत्ता पण टाकलेला आहे. थोडं चूल पेटवत आहेत चांगली, म्हणजे लवकर शिजेल आपलं चिकन.
वरून कांदा टाकत आहेत. कांद्याला एकदम ढोलून घ्यावी लागते कारण
टाका अजून.
नाही
हा काय बोला?
दुसऱ्याला लागेल. हा भात उतारला की लसूण टाकायचं. हा काय 5 किलो मग
अण्णा
किती किलो आला माहित आहे?
हो ना.
2 किलो ना? 2 3 किलो 3.
अण्णा. हो ना.
अजून नाही तरी.
काय बरोबर ना? हा.
म्हणजे रश्या देत न हे देत.
सकाळी.
तिकडे आहे हात आहे.
रोज आण दाखवायला उघडे कसा असतो तो.
हा.
पांढरा असतो पिठासारखा आपल्या.
पांढऱ्या पिठासारखा आपल्या गव्हाच्या. हा.
गव्हाच्या पिठासारखा, तांदळाच्या पिठासारखा.
हा ना. हाय बरी आहे.
तू काय व्हिडिओ पाठवतोस का काय?
मा उद्या बघा येईल युट्यूबला.
बोलावं लागतो त्याला, असं टाकताय तसं टाकताय म्हणून.
चिकन मसाला.
बोलला ना ऐकत
ए बोल आता आम्ही
संडे मसाला
तो बोलल.
संपलं.
यांच्यात टाकला संडे.
संडे मसाला नाही टाकलेला, ह्याच्यात टाकलेला आहे. गरम मसाला रोहित
घेतलं की त्या 3 आहेत ना.
कुठला संडे गरम मसाला?
हो आहेत ना ते, नाही ना तिथं.
अरे गरम मसाला केलाय तो.
हा काय इथं आहे तो?
कुठं आहे
तू कोपऱ्यात.
बेडी इथून करू हातावरती.
त्यामुळे ह्याच्यात नको.
हळद आहे.
तिखट कमी टाक.
हळद आहे. ठीक आहे.
गावठीत नको. हा त्याच्यात पण पाहिजे सगळा टाकला उगा.
तिखट कमी टाक. हा बेडगे टाकला.
मीठ कुठं आहे?
ते ऐकन मीठ रोहित बारीक. हा मग गरम मसाला टाका.
थांब रा ते कडू देते याला.
दे ना जरा शांत.
पहिले गरम मसाला टाकायचा असतो, फ्राय करून घ्यायचा असतो नंतर.
ते
अरे ते बुवा हॉटेलचं पे आहे.
जाडा का बारीक आणू?
शिजायला हे नको.
तो त्यांना टाकाय बोलू नंतर.
आई नंतर टाकाय.
कुठला कुठला पाहिजे?
नको, आईला नंतर टाका.
नंतर आहे टाक.
संडे मसाला हवा.
पडाला जुना मग.
आणि सांगू तोंडे मसाला.
दुकानात लावा मसाला सुका भेटतो तो.
संडे.
अंडे नको.
आता ते.
तिखट.
नाही. म्हणजे हा गरमच मसाला.
रस्स्याला हवाय ना, रस्स्याला मॉप लागेल.
एवढं काय
एवढं झाला.
हो आपला अजून
नंतर खायचं.
कशाला व्हायला? अरे तू गावठी पण येणार आहे, तुका मी एकटा खाणार आहे का?
तेल नीट ठेवलेलं नाही त्याच्यात, पडल खाली.
हा स्वतःला.
तिथला कच्चा आहे तो अजून.
तो काय?
नको ना आता हा? तुला आपण ठेवलं इथं.
ते ठेव तिकडं आता ह्याला.
रोशन खाली ठेला आत राहायचा आणि बंद
तो रस्स्यात दोन्ही टाकायला लागतील त्या, नंतर नको.
काय ठीक.
हा ते.
पोरा खाली बसलास ना माझ्यावर.
नाही पाडता नाही.
तुम्ही नाही, मी बाळताना करतो, अण्णा बाटा करतो.
रोशन फाटतात हा लवकर.
काय?
सगळा.
फाटत मग सुगत नाही तर काय करायचं हा?
पंखाय सुकत नाही.
पांकी खाली कोण ठेवतोय?
मला सुकतात दिवसाभरात, रातभर सुकतात.
टाक लगेच.
तुझ्या साध्या.
व तू नको उडेल.
तुझ्या साध्या फालतू.
साध्या कुठल्या टॉयसेटच्या
कमी होईल काय तुम्हाला चिकन?
अरे नाही, तुम्ही काका 2 किलो आहे.
उकालायचं आहे.
2 किलो आहे. नंतर पाण्याने धुतो.
एकदम सुका करा ना.
ह्यात पाणी नको टाकाय ह्याच्यात.
एवढा सुका बदल हा.
सुटल पाणी तो.
पाणी सुटेल.
आहे तेवढा मस्त. असाच बघ, असाच असा.
तुझ्या बघ खावत नाही.
आता चांगलं चालतं ना.
मस्त लागला असेल त्याला.
आयसला सांग मीठ टाकाय.
आय मीठ टाकाय.
ए रोशन, आमची छत्री गेली कुठं?
बाहेर येतो.
बाहेर आहे.
त्यात पाणी टाकवाय आणि ह्याच्यात टाक.
टाका ना मग टाका नाही तर मग.
आता पाणी नाही टाकायचं, सुटल पाणी त्याला. मग हे करतात माणसं. हो.
बस. आपण
आलो बॅग भरून होती.
हा? आमच्याकडे आलास तर मोबाईल घेऊन ये माझा. काय रे,
सुशीलदा
मोबाईल घेऊन ये.
मग हया कसला तो कसला तो चालायचा आहे.
चालायचं तो गावठी.
तर तुम्ही हा झाला की बसून भात उपस आणि हे कर.
भात उपसायचं.
त्या टोपात नाही मिळालं.
तुझे टोपात
खूप बसलेत चिकन.
तो घ्यायचा ना, कानाला लावतात तो माईक.
नको तो टाईम आहे. लाल लाल केला तो.
बेडगी मसाला टाकला. हे भात पुरण ना तुमचं बारके टोपात घालाय. तुम्ही भाकरी आणणार आहेत ना?
भाकरी माझा काय माहित नाही, मी काय घरात जाऊन पण नाही
हम्म? पुरेल काय हो?
किती जण आहे?
10 जण आहेत.
लागत.
बारकुसा घाला तुमच्या टोपात. नाही रे चमकली तर राहत तुम्हाला खायला.
दुपारचा पण आहे.
तुम्ही पण आणू घाला.
ती शॉर्ट टाकलं, ती शॉर्ट व्हिडिओ.
शिबा दे, शिबा दे इकडे.
विचार तुझ्या मित्राला कसा आहे तो.
असं वाटत नाही बरं.
आटणार नाही तो. शिजला की बाबा आटवणार नाही तो. आटणार नाही पाणी.
पाणी तरी कुठे टाकलेलं आहे?
हा तोच बोटला आटणार नाही तो पाणी.
पाणी तरी टाकलं.
तो शिजला का बघा, राहू दे रसा नाही तो.
ग्रेव्ही भारी आहे ना. हा ठेव त्या मटणाला.
काय कुठे ते घरात ते तिथे ना कुठे वाटी कुठे पुढे ठेव ना. नाही ती
तिकडे ठेव, आत नेऊन ठेव.
आपण ठेव, आपण नेऊन ठेवता.
चांगलं आहे.
10 सांग लिहायला.
त्याला पण हवाय काय?
20 रुपये हरा है.
तुम्हाला पण तुम्हाला पण
का? आम्हाला पण मग आम्हाला पण इंग्लिश नाही.
तो अभ्यास केलेला मला 20 रुपये देण्यापेक्षा त्यांचं.
चिकन मसाला.
अरे केलास की पुढे बोलवतो.
आ.
ग्रेव्ही नाही टाकली होती अजून.
आली.
मला पुढे बोलवला, दाखव अभ्यास दाखवला. तू काय जरा एक अक्षर बॅगला लिहिला.
हा गावठी आहे ना?
तुम्हाला बघून समजत नाही लिहायला, मग तुम्ही कशा लिहिता?
कोण?
उचलू रे त्या वराला मला पण बोलवला.
इज्जत काढतात.
हा काय आहे?
हळद.
तुझी बाजू बोलायला येत नाही
आणि मुख्याध्यापक
कुचमुरी म्हणजे कोण आहे मला सांगा नाव सांगा.
म्हातारा.
हा तिखट आहे ना, तिखट
दशमीस.
हा
हो.
का बेडगे आहे?
हा हे आहे, बेडगी आहे.
तिकड आहे, तिकड आहे, बेडगी आहे इथं.
तो सेमच आहे ना? नाही, तिखट आहे.
तिखट वाईट टाका.
चाटवणी करू नका.
तिखट बस झाला.
बेडगी टाका मस्त.
हा बेडगीच आहे ना?
हो.
कॉल होता रोशन त्याचा.
हा
तो बोलला की दुपारच्या आधीच आले असते.
आला कॉल झाला का?
तिखट नाही.
आंघोळ नाही केली.
तू रिचार्ज मार ना.
मग आपण किती वाजता तिथे पोहोचू?
तुझे काय अंगोल?
कधी येणार?
10:30 11.
किती तास लागते जेटीने पोहोचायला?
जेटीत ना काय 15-10 मिनिटं.
हा कुणाला घेऊन ये.
15 मिनिटं ना? पोहोचू 11 वाजेपर्यंत.
एक तास काय लागल ना, 20 किलोमीटर आहे म्हणजे.
कोण जायला?
तिथून कसं जायचं आपल्याला?
तू रिचार्ज का नाही मारत?
हं? नाही नाही.
मी मारला असता पैसे असता अकाउंट असता.
तुझे पैसे अकाउंट पैसे आहेत
तुम्ही काय सांगतोय माहिती काय तो? मग तो डिश काय सांगतोय, पासबुक काय आपला आपल्या गावात त्याला केवायसी काय सांगतोय तो वापस.
तुझ्याकडं पैसे तुम्ही आहेत. ए
तुझ्या अकाउंटला पैसे आहेत काय? तुम्ही काहीच नाही. पैसे घेऊन जातोस का नाही गावतरला? उद्या हेल्मेट आला तर
उद्या हेल्मेट आला तर
मार ना.
कोण बघ.
मग वापस मग काय, मग गाडी आहे घरात घेऊन जाऊ. ते गावतरला असलं तर पैसे नसले पाहिजे मग तुला द्या तुझ्या
डायरेक्ट चौथ्या घेतो उचललं ना.
फ्लॅश करू का? फ्लॅश ओपन करू?
आया काय ठेव खाली.
चड्डी हाफ घातली पण.
कान लावलं नाही तर
राहू दे, अस्सल कोकणी देवाच बोलताय.
म्हणतोय.
ह्याच्यावर ठेव काहीतरी खाली.
आपला चिकन ठेव.
उचलू काय आतमध्ये नाही हो.
ढवलू नका, ढवलू नका होता.
तिथं जाणार तिथून शूट कर आता आतमध्ये जातो.
हे पण नको जास्त भांडू काढून. ते आहे पाच जातो असं करू नको, खायचं नाही माझं.
काय आवाज नाही येत.
आणि दोन ठेव झाडाई दोन्ही पण. काय तिथं
तिथं पाणी जा पण ते वाहत दे ना आता पुरता वाहत तोंडात टाकाय.
हा ए उशी हा पाहिजे.
दोन्ही पण तुम्ही.
खाली काहीतरी ठेवायचं.
फ्लॅश करू का? फ्लॅश ओपन करू?
आया काहीतरी ठेव खाली.
चड्डी हात घातली पण.
आग लावलं नाही तर
राहू दे, अस्सल कोकणी देवाच बोलताय.
काय म्हणतोय?
त्याच्यावर ठेव काहीतरी खाली.
आपला चिकन ठेव.
उचलू काय आतमध्ये नाही हो.
कोणी?
ढवलू नका, ढवलू नका आता.
तिथं जाणार, तिथून शूट कर आता आतमध्ये जातो.
हे पण नको जास्त भांडू अजून. ते आहे पाच जातो असं करू नको, खायच नाही माझं.
काय आवाज नाही येत.
तुझी टाका.
आणि दोन ठेव झाडाई दोन्ही पण. काय तिथं
तिथं पाणी जा पण ते वाहत दे ना आता पुरता वाहत तोंडात टाकाय.
हा ए उशी हा पाहिजे.
दोन्ही पण तुम्ही.
आपला रस्सा तयार झालेला आहे, एकदम भारी दिसतोय, एकदम लाल लाल. काढा आता भाई.
तिकडे तर गोल बस झालं सुद्धा.
भजी गेली नाहीत, भजी
भजी नाही ते काय
भजी.
आताच होणार तो, अजून किती काय होणार?
पीठ पातळ करायला पाहिजे होता ना, पातळ पाहिजे होता ना.
पीठ जास्त काढलाय, पातळच पाहिजे होतं म्हणून बोलतो.
घे ना पाणी.
द्या ना महा काय घाल.
तुम्हाला तो सुका होता म्हणून लागलेलं वाटत.
काढा झालं.
पेपर टाका ना, मग पेपर टाका ना. हे नाही ते वहीचा कागद आहे ना आतमधनं.
कुठं आहे
असं डॉर मध्ये असेल बघ, कपडे टीव्ही आहे तिथं. हा टाकू नका आधी.
चांगले आहे ना?
तू टाक.
कटोर ठेव इथं.
चांगले आहे काय?
चांगलं.
तिथं कुठं पुढं नको हा.
हे वाढू काय?
खाली टेक.
मधूनच टाक.
शिजला काय बघायला लागेल.
ते
मला शिजला
देवाला ठेवायचं.
इकडे जाईल ठेवतोय.
पण करून झालं टेस्ट.
कधी
मगाशी नाही गेलो मी. ते टेस्ट करायचं तुला
काय खाल्ला हो?
काय
रस्ता.
चिकन.
हा का कसा ठेवतात माहिती आहे काय कशासाठी?
तेल नाही टाकत.
तिथं आहे ना, तिथं पण असं असं ठेवतात एका भोसला सांगितलं त्यांना.
अम्मी काय झाला तर बोलणार का?
हा रोहित, काय रोहित?
हा.
हा हा डवला.
बस आणि ती टाकलीस सर्व टाक, ती टाक, सर्व टाक.
हा, चांगलं.
कुठं?
सर्व टाक, ह्याच्यात टाक.
काय?
दुसरे टाकायचे नाही ना आता कशात टाक.
ताट झालं ना आपलं.
नाही, ताट नाही तुला, ताट नको.
माझी आणली रात्री.
नाही येतोय.
ऑनलाईन वगैरे काय?
मग कुणाला टीव्ही लावून आहे कुसुमायला
घेतला नाही. हा.
मोबाईल पण नाही आणला काय?
हा.
पडल खाली, पडल तो. नीट पकडा.
हो, निघाले कपडे बिपडे भरते.
पंडिता लावला काय?
एकच बॅग घेतली, पण अजून कपडे भरले, कपडे भरायचे आहेत असं, बाकीचं सगळं.
काय नसला तरी आपलं. आम्ही फोटो काढ रोज थांब मला काढ
सांगायला लागेल नाही सांग, हे सुशील आले.
सुशीर आले नावा बुकिंग.
नंबर प्लेट पडली तिला.
टाकून झाला त्याच्यावर. हे बघ, हे
अरे तेल लागला असेल.
मला वाटलं हे माझा कमी कमी करायला झालं ना.
नाही रे, तेल लागला बघ सगळा.
ए रशा बघ इकडं आलाय आपण.
तू राहू दे.
तिखट कमी झाला.
चटणी पाहिजे, शेजवान चटणी घे.
ठेव ठेव.
तिखट कमी झाला.
आलाय.
माझं टाक बघू दे.
दे.
ठीक आहे.